आता आपण चाललो आहे इकडच्या अमृतसरच्या मेन बस स्थानकाकडे, कारण की तिकडूनच आपली वाघा बॉर्डरला जाणारी बस सुटते. बसचं तिकीट आम्ही काढलेलं आहे, बघू शकता इकडे.
आज की इस परेड के गार्ड कमांडर हैं मुख्य आरक्षक पवन कुमार।
ती बघा मित्रांनो, आपल्या समोर आहे बॉर्डर आणि शो संपल्यावरती सगळ्यांना तिथं फोटोज वगैरे काढायला देत आहेत. मित्रांनो, आपण आलो आहे अमृतसरला आणि अमृतसरला आल्यावरती इकडून इंडिया पाकिस्तानची बॉर्डर म्हणजे इकडचं सुप्रसिद्ध वाघा बॉर्डरला जर आपण नाही गेलो तर आपली अमृतसरची जी ट्रिप असते ना ती अधुरी राहते. तर तिकडेच आता आपण चाललेलो आहेत. आता वाजले दुपारचे तीन आणि त्याचबरोबर अमृतसर इथून वाघा बॉर्डरला कसं पोचायचे आणि किती वेळ लागतो आणि तिकडचा शो किती वाजताचा असतो ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहीत पडेल. म्हणून मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लवकरात लवकर आपण जाऊया वाघा बॉर्डरला. तोपर्यंत ह्या व्हिडिओला करूया इथूनच सुरू. So ready
ready.
चलो आता आपण चाललो आहे इकडच्या अमृतसरच्या मेन बस स्थानकाकडे, कारण की तिकडूनच आपली वाघा बॉर्डरला जाणारी बस सुटते. आणि अमृतसरचं जे बस स्टँड आहे ना ते गोल्डन टेम्पल आहे, तिकडून दीड किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर आपण चालतच जातोय. रिक्षाने वगैरे गेलात तर पन्नास साठ रुपये होतात रिक्षाचे. आम्ही विचार केला रिक्षाने जाण्यापेक्षा चालत चालत जर अमृतसर शहराचा नजारा बघत बघत बस स्टँडला पोहोचूया. मित्रांनो, वाघा बॉर्डरला जाण्यासाठी आपल्याला बस भेटलेली आहे. कसं आहे ना, जेव्हा आपण अमृतसरच्या बस स्थानकामध्ये येतो, खूप मोठं बस स्थानक आहे आणि कन्फ्युजन होते की नक्की कोणती बस जाणार आहे, कारण की बोर्ड वगैरे आपल्याला दिसत नाही वाघा बॉर्डरचे. तर सिम्पली काय करायचं, कन्फ्यूज नाही व्हायचं आहे. आतमध्ये एन्क्वायरी काउंटर असतात, तिथं जाऊन विचारायचं आपल्याला की वाघा बॉर्डरला कोणती बस जाते, तर आपल्याला कोणीही दाखवतं. तर आता आपण आलो आहे बसमध्ये आणि बसचं तिकीट आम्ही काढलेलं आहे, बघू शकता इकडे. तर अंतर जे आहे ते तीस किलोमीटर आणि तीस किलोमीटरच्या अंतराचे आम्हाला एकाचे चाळीस रुपये द्यावे लागले.
मित्रांनो, बसने आपल्याला तिकडे सोडले आणि इकडून आपल्याला जायचं आहे बॉर्डरच्या दिशेने. आणि बॉर्डर जे आहे ते इकडून एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. इकडं लिहिलेलं आहे पाकिस्तानमधील लाहोर तेवीस किलोमीटर आणि भारत पाकिस्तान सीमा ही एक किलोमीटर, म्हणजे अजून एक किलोमीटरची रनिंग आहे आपली. जर तुम्हाला इकडून वाघा बॉर्डरपर्यंत जायचं असेल एक किलोमीटरपर्यंत सायकल रिक्षाने, तर त्याच्याने सुद्धा तुम्ही जाऊ शकता. ज्याचं पर पर्सन आहे ट्वेंटी रुपीज आहे. इधर करो थोडंसं. आता वाजले संध्याकाळचे पावणे पाच आणि इकडं आम्ही विचारलं ना परेडचा टायमिंग काय आहे, तर त्यांनी बोलले की थंडीमध्ये आला, थंडीच्या सीझनमध्ये तर साडेचार वाजता सुरू होतो, साडेचार ते पाच वाजेपर्यंत. आणि जर गरमीमध्ये आलात म्हणजे आताच्या सीझनमध्ये संध्याकाळी पाच वाजता सुरू होतो, पाच ते साडेपाचपर्यंत.
सेरेमनी का समय पाँच से साढ़े पाँच है। खाने पीने का सामान यहाँ से लेके जाएं। खाने पीने
चेकिंग करून आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता लोकं पळत आहेत, कारण की फक्त पाच मिनटं राहिलेली आहेत परेड सुरू व्हायला. आणि समोर तुम्ही बघू शकता आपल्या भारताचा फ्लॅग, पाकिस्तानमधला फ्लॅग. तर चला फटाफट आतमध्ये जाऊया.
आज की इस परेड के गार्ड कमांडर हैं मुख्य आरक्षक पवन कुमार।
एक मिनिट, हे इम्पॉर्टंट.
आप सभी दर्शकों से निवेदन है, कृपया राष्ट्रीय ध्वज उतारते समय ध्वज के सम्मान में अपने अपने स्थान पर खड़े हो जाए।
रिट्रीट सेरेमनी परेड की कार्रवाई समाप्त हो चुकी है। आप सभी दर्शकों से निवेदन है, करना ना भूलें। आप द्वारा पोस्ट की गई बेस्ट फोटोग्राफ्स और वीडियोस को बी एस एफ पंजाब के ऑफिशियल।
मित्रांनो, प्रोग्राम सुरू झालेला संध्याकाळी पाच वाजता, संपला पावणे सहा वाजेपर्यंत. ती बघा मित्रांनो, आपल्या समोर आहे बॉर्डर आणि शो संपल्यावरती सगळ्यांना तिथं फोटोज वगैरे काढायला देत आहेत. पाकिस्तानची बॉर्डर इथून अजून दोनशे मीटर, दोनशे ते तीनशे मीटरच्या अंतरावर आहे. आता मित्रांनो वाजले संध्याकाळचे सहा आणि बघितलं असणार तुम्ही इकडचा प्रोग्राम कसा होतो. आणि इकडचा प्रोग्राम जो आहे ना दररोज संध्याकाळी पाच ते साडेपाचपर्यंत असतो आणि थंडीमध्ये आला तर साडेचार ते पाचपर्यंत असतो. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. वाघा बॉर्डरला जे बसेस जातात ना या रंगाच्या, तुम्ही बघू शकता इकडे टुरिस्ट बसेस आहेत, त्या बसेस इथूनच सुटतात. आणि जर तुम्हाला वाघा बॉर्डरला इथून जायचं असेल डायरेक्ट जाऊन येऊन तर साडेतीनशे रुपये तिकीट आहे आणि जर तुम्ही वाघा बॉर्डरवरून फक्त येणार तर दीडशे रुपये तिकीट आहे. आणि दुसरं म्हणजे अमृतसरवरून जर इकडे यायचं असेल ना तर आपल्याला दोन ऑप्शन अवेलेबल आहेत. पहिला ऑप्शन आहे बसचा आणि दुसरा ऑप्शन आहे शेअर रिक्षाचा. तर तुम्ही शेअर रिक्षाने आलात तर जाऊन येऊन दोनशे रुपये होतात, म्हणजे, अ, यायचे शंभर जायचे शंभर. आणि बसने आलात तर जाऊन येऊन ऐंशी होतात, म्हणजे यायचे चाळीस आणि जायचे चाळीस. तर अशा प्रकारे तुम्ही इथपर्यंत येऊ शकतात. I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता जायला घाई करावी लागते कारण की कसं आहे हळूहळू पब्लिक कमी होते आणि बसेसची फ्रिक्वेन्सी कशी आहे तर पब्लिक भरल्यानंतरच बस सुटते, त्यामुळे जाऊया लवकरात लवकर बसमध्ये. तर चला आता लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.